जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील माननीय राज्यपाल यांच्या आदेशाने महाराष्ट्राच्या बालकल्याण समितीची स्थापना केली जाते बालकल्याण समिती ठाणे जिल्हा बेंच ऑफ मॅजिस्ट्रेट द्वारे शून्य ते अठरा वयोगटातील काळजी व संरक्षण अंतर्गत येणारी बालके यांच्या पुनर्वसन वित करीता स्थापन झालेली समिती म्हणजे बालकल्याण समिती होय संविधानाने बहाल केलेला मतदानाचा अधिकार बजावण्याकरिता ठाणे जिल्हा बाल कल्याण समिती अध्यक्ष श्रीमती राणी जयप्रकाश बैसाणे आणि त्यांच्या सदस्य श्रीमती मनीषा झेंडे व सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला असून त्यांनी सर्व सुजाण नागरिकांना आपला मतदानाचा अधिकार बजावण्याचे आवाहन केले नमस्कार माझं नाव राणी समिती अध्यक्ष ठाणे जिल्हा ज्याप्रमाणे आज आपल्या लोकशाहीचा मोठा दिवस आहे आपल्याला जो संविधानाने मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्ही आज बजवलेला असून सर्व नागरिकांना माझ्याकडनं सव्वान असं आहे की त्यांनी प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून आपल्या मतदानाचा अधिकार आहे तो बजवावा यो व आपली लोकशाही जिंकून नाही धन्यवाद नमस्कार मनीषा सूर्यकांत झेंडे बालकल्याण समिती सदस्य आज आपल्या सगळ्यांना एक आव्हान करते की मताचा जो अधिकार आहे तो फक्त अधिकार नसून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य असायला हवं त्यासाठी सर्व नागरिकांनी घराबाहेर पडून आज आपलं कर्तव्य पार पाडावं ही सर्वांना विनंती करण्यात येते धन्यवाद